नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण सिंगल स्टंप सतरा महिन्याचं झाड आहे आणि त्याची आता दुसऱ्या सीझनसाठी सतरा महिन्यात पहिल्यांदा हार्वेस्टिंग झालं आहे आणि दुसऱ्या सीझनसाठी आपण त्याची पूर्वतयारी चालू आहे. तर मित्रांनो, जे सिंगल स्टंप जे झाड आहे त्या झाडामध्ये जे वेस्टेज काडी आहे ती एकदम कमी निघते आणि वेस्टेज काडी कमी निघाल्यामुळे जास्तीत जास्त जी झाडाची ताकद आहे किंवा स्टोरेज झालेलं असतं ते न निघून जाता ते झाडामध्येच राहतं आहे. याच्यामध्ये आपण काय करतो आहे, जे आतमध्ये खोडापाशी झाडाच्या मध्यभागी जर मरकी काडी असेल किंवा येल वाढल्यावर ती काडी वाढली असेल तर त्याला डाळिंब माल लागत नाही, त्यामुळे ते फक्त काढून घेऊन आतलं वॉटरशूट आणि साईडचं टॉपिंग करून घेतो. त्यामुळं ह्याला जसे तीन चार खोड आहेत आणि त्याला तो छाटणीला किंवा हा खर्च एकदम कमी आहे या सिंगल स्टंपला. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सिंगल स्टंपकडे वळावं आणि त्याचे भरपूर फायदे आहेत. आता हे बघा, हे झाड छाटलेलं नाही, ह्याच्या बुडावर आता हे झाड छाटायला चालू, हे छाटलेलं नाही झाड किंवा हे छाटलेलं नाही, ह्याच्या बुडावर बघा खोडावर पूर्ण सावली आहे. आणि हे झाड बघा आता पूर्ण ऊन पडलं या बुडावर, ते कंप्लीट झालेलं आहे. आता हे झाड पूर्णपणे छाटलेलंच आहे आणि आतमध्ये बघा पूर्ण ह्या साईडतून त्या साईडला पूर्ण क्लिअर दिसतंय. त्याचबरोबर एक खोडावर पूर्ण ऊन पडायला लागलं आहे. हे छाटलेली झाड आहेत पूर्ण. हे बघा, हे बी झाड छाटलेलंच आहे, ह्याच्या ह्याची बी छाटणी झालेली आहे. बघा खोडावरती पूर्ण सूर्यप्रकाश. हे दुपारचं आहे, म्हणजे बारा वाजताचा व्हिडिओ आहे आपला आणि बारा वाजतासुद्धा ऊन खोडावर पडायला लागलं. तर अशा पद्धतीने विरळणी करून छाटणी करून विश्रांतीला सोडून द्यायची झाडं आणि ज्यावेळी तुम्ही धरणार आहे त्यावेळी तुमचा पुढील कार्यक्रम चालू करू शकता. आता हे हे झाड बघा, हे छाटलेलं नाही झाड, किती सावली बारा वाजता म्हणजे पूर्ण खोड असं पूर्ण सावलीमध्येच आहे. आणि याच्या बघा आता काड्या पूर्ण तापायला लागल्यात आणि उन्हामध्ये काडी तापणं हे खूप लई महत्त्वाचा विषय आहे. जसं आपण बुरशीनाशक कीटकनाशक मारतो त्याच्यापेक्षा लई मोठी ताकद आहे त्याच्यामध्ये. धन्यवाद.